या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण StateBoard सिरीज बघतोय, बेसिक लेक्चर्स बघतोय, वेगवेगळ्या विषयाचे जीकेचे या ठिकाणी हे सेशन बघतोय. राज्यशास्त्र आणि राज्यशास्त्रामधली राज्य ही कन्सेप्ट आज आपल्याला समजून घ्यायची आहे. ही परीक्षा विमुख बघायची. एमपीएससी पेपर असतील, सरळ सेवेचे पेपर असतील, या ठिकाणी कशा पद्धतीने यावर प्रश्न येतात ते आपण बघू. आणि त्या अनुषंगाने हा मुद्दा काय आहे, राज्य कशाला म्हणायचं, राष्ट्र कशाला म्हणायचं. बघा दोन्हीमध्ये फरक आहे. भारत हे मी जर म्हटलं तुम्हाला राज्य आहे तर तुम्हाला वाटेल नाही नाही महाराष्ट्र राज्य आहे, पण तसं नाहीये. बघू आपण काय आहे. बघा, सार्वभौमत्व हा शब्द फार महत्वाचा आहे. राष्ट्राला स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा अधिकार म्हणजे सार्वभौमत्व. आपण जेव्हा आपल्या राज्यघटनेचं प्रास्ताविक वाचतो तेव्हा म्हणतो की आमचा देश हा सार्वभौम आहे, म्हणजे आम्ही आमचे स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतो. दुसरा एका देश सांगणार नाही आम्हाला की असं करा आणि आम्ही त्याचं ऐकणार नाही. सार्वभौम आहोत आम्ही, आमचे राजे आहोत. राष्ट्र कोणत्याही इतर राष्ट्रावर निर्णय घेण्याबाबत अवलंबून नाहीये. त्याला आधी स्वावलंबी व्हावं लागेल ना. आमच्याकडे तेवढी पॉवर असली पाहिजे, आमच्याकडे तेवढी संरक्षण क्षमता असली पाहिजे, तर हे पॉसिबल होणार आहे. आम्ही कोणावर अवलंबून नाहीये. हे राष्ट्र स्वतःचे निर्णय घेऊ शकते, त्याला आपले कायदे करण्याचा अधिकार आहे, राज्य करण्याचा अधिकार आहे. म्हणजे आपणच आपले कायदे करणार, आपण त्या ठिकाणी राज्य चालवणार. जेव्हा एखादं राष्ट्र सार्वभौम होण्याची इच्छा दर्शवते ना, तेव्हा ते स्वयं निर्णयाच्या हक्काची मागणी करत असतं. सार्वभौम होणं म्हणजे काय, तर स्वतःला आम्हाला आमचे निर्णय घेण्याचे अधिकार द्या. ब्रिटिश येतील, आमच्या देशात राहतील आणि मग ते सांगतील की असं करा, ते आमचे कायदे बनवतील. जसं ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हा जे व्हायचं तसं नाही चालणार. आम्हाला आमचे कायदे बनवायचे, आम्ही आमचं कंट्रोल करणार आहे. मग आता राज्य कशाला म्हणायचं? बघा, आपण स्टेट बोर्डचं बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे ना, त्यामधून हे लेक्चर बघतोय. सगळे विषय कव्हर केले. बी पब्लिकेशन तुम्ही कोणत्या पुस्तक दुकानात जाऊन घेऊ शकतात किंवा ऑनलाईनची लिंक तुम्हाला आपल्या युट्यूब व्हिडिओच्या खाली सुद्धा भेटेल, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. आता राज्य कोण कशा पद्धतीने, बघा अरिस्टॉटल काय म्हणतोय. अरिस्टॉटलचं म्हणणं आहे राज्य हा परिपूर्ण आणि स्वावलंबी आयुष्य असलेल्या कुटुंबांचा आणि खेड्यांचा संघ आहे. कुटुंब आणि खेडे, पण ते स्वावलंबी आहे, ते परिपूर्ण आहेत आणि आनंदी आणि प्रतिष्ठित आयुष्य याच्यामध्ये अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की चला आम्हाला सगळे अधिकार भेटले, पॉवर भेटले, पण आम्ही लोकांना कसंही करतो, हुकुमशाही करतो, त्याला राज्य नाही म्हणायचं. लोक आनंदी आहेत का तुमच्या राज्यातील? जॉ बोडिन काय म्हणतोय, कुटुंबाचं असं संघटित संघटन की ज्यामध्ये कुटुंब आहे त्यांच्या मालकीची साधनं सर्वोच्च शक्तीने तसेच तर्काने शासित आहेत. म्हणजे कुटुंब तर आहेत पण त्याच्यावर कोणाचं तरी शासन आहे, ते शासन त्यांनीच ठरवलंय, ते आम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पुढे मी जातोय, वुड्रो विल्सन काय म्हणतोय, याचं म्हणणं आहे की विशिष्ट भूप्रदेश या ठिकाणी लागतो. तुमचं स्वतःची जागा तर पाहिजे ना, त्याच्यात कायद्यासाठी सुसंघटित केलेले लोक म्हणजे राज्य. तिथे एक कायदा असणार आहे, लोक असणार आहे, ते लोक सुसंघटित असणार आहे. वुड्रो विल्सन म्हणतोय, पुढे हॅरॉल्ड लास्की म्हणतोय की वाटून दिलेल्या भौतिक क्षेत्रामध्ये सर्व संस्थांवर श्रेष्ठत्वाचा दावा करणारे लोक आणि शासन यात विभागलेला भूप्रदेशात्मक समाज म्हणजे राज्य. बघा, वाटून दिलेलं भौगोलिक क्षेत्र म्हणू आपण त्याला, भौतिक म्हणजेच भौगोलिक. हा एवढा एवढा एरिया तुमचा आहे, हे एवढं आहे ना, इतकं तुमचं आहे, आणि याच्यामध्ये मग तुमचं श्रेष्ठत्व आहे, आम्ही श्रेष्ठ आहे भारतीय, त्या ठिकाणी शासन आहे आणि तो एक भूप्रदेश जो आहे तो तुमच्या मालकीचा आहे, त्या राज्याच्या मालकीचा आहे, त्याला म्हणायचं राज्य. पुढे या ठिकाणी म्हटलंय की राज्याला राजकीय समुदाय म्हणून संबोधित केलं जातं. बघा, राज्य म्हणजेच राजकीय समुदाय. राज्याचं अस्तित्व आपल्याला जाणवत असतं. शिक्षण, समाज कल्याण, संरक्षण, कायदा, सुव्यवस्था ही सगळी कार्य राज्य करतं. राज्य. आता राज्याच्या घटकामधलं सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला राज्य जर एखाद्या याला म्हणायचंय तर सार्वभौम असलं पाहिजे. आता आम्ही म्हणतो आम्हाला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय, आम्ही सार्वभौम झालोत का? या दोन्ही शब्दामध्ये लहानसा फरक आहे. कसा फरक आहे बघा, सार्वभौमत्व हा कायद्याच्या चौकटीतला शब्द आहे आणि स्वातंत्र्य हा राजकीय शब्द आहे. स्वातंत्र्य राजकीय आणि सार्वभौमत्व कायदे, म्हणजे सार्वभौमत्व म्हणजे काय? कायदा, कायद्याने त्याला अधिष्ठान दिलं पाहिजे. आमची राज्यघटना तयार झाली म्हणजे आमच्या देशाचा कायदा तयार झाला, आमचा देश सार्वभौम झाला, कायद्याने ठरवल्या सगळ्या बाबी. राज्य कायदेशीर दृष्ट्या सार्वभौम आहे, त्याला स्वतःचं संविधान आहे. संविधान नाही ना तोपर्यंत आम्ही सार्वभौम नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणजे भारत सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, पण एकोणीसशे पन्नासला तो सार्वभौम होतोय, कारण की संविधान त्यावेळेस आम्ही तयार करतोय, ते अंमलात येतंय. तुम्हाला स्वातंत्र्य आणि सार्वभौम यामधला फरक कळायला पाहिजे. मित्रांनो, तलाठी भरती तुमची या ठिकाणी तुम्हाला त्याची तयारी करायची असेल, T C S pattern plus M P S C दोन्ही पद्धतीने मी या ठिकाणी तुम्हाला शिकवतो आहे. त्याच्यानंतर धर्मादाय आयुक्ताचं तर काल हे आलेलं आहे, टाइम बाउंडचा तुमचं सेक्शनचं त्यांनी पत्रक काढलंय, म्हणजे ही परीक्षा कधी जाहीर होईल पुढच्या दहा पंधरा दिवसात होऊ शकते, महिनाभरात, महिन्याच्या आतमध्ये तर होणारच आहे. पुढे महाटीईटीची बॅच चालू आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. मनपा भरती, नगर परिषद भरती, ग्रामसेवक भरती बॅचेस आहेत. ABHYAS KATTA app आहे, काही अडचण असेल तर मोबाईल नंबर आहे व्हॉट्सअपसाठी. आता शासन संस्था कशाला म्हणायचं? प्रत्येक सार्वभौम राज्याला स्वतःची शासन संस्था असावी लागते. सार्वभौम राज्य आहे ना तर स्वतःची शासन संस्था असली पाहिजे. शासन हे सार्वभौम आणि स्वतंत्र असणं गरजेचं आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये भारतात शासन व्यवस्था होती, परंतु परंतु ती स्वतंत्र आणि सार्वभौम नव्हती. म्हणजे ब्रिटिश होते, तुम्ही म्हणाल तेव्हा तर शासन होतं ना, पण ते सार्वभौम आहे का? तिथे जनतेचं किती म्हणणं ऐकलं जातं, त्याच्यामुळे त्याला आम्ही सार्वभौम नाही म्हणत. म्हणजे स्वातंत्र्य प्राप्तीच्या आधी जर तुम्ही कोणी विचारलं की भारत हे राज्य होतं का, तर नाही. जे दुसऱ्याच्या कंट्रोल कंट्रोलमध्ये आहे त्याला आम्ही राज्य नाही म्हणू शकत.
राज्याच्या संस्था या सार्वजनिक स्वरूपाच्या असतात. राज्य सार्वजनिक स्वरूपाचं आहे ते, त्यामध्ये कार्यकारी मंडळ आहे, कायदे मंडळ आहे, न्यायमंडळ आहे, नोकरशाही आहे, हे सगळं म्हणजे तुम्ही आम्ही उद्या जेव्हा नोकरीला लागतोय ना, आपण सुद्धा त्या राज्य संस्थेचे घटक आहोत, हे आपल्याला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. भूप्रदेश तर असलाच पाहिजे. तुमच्याकडे जर भूमीच नाही आहे तर राज्य कुठून? आता एखादा तुम्ही असा देश पाहिलाय की ज्यांचं काही जागा नाही आहे त्यांना आणि ते तो देश आहे, हवेत कुठे आहे का? अजिबात नाही. भूप्रदेश लागणारच आहे. भूप्रदेशाशिवाय राज्यच नाही आहे. राज्याच्या सीमा अंतर्गत जेवढा काही भौगोलिक प्रदेश आहे ना त्याला आम्ही भूप्रदेश म्हणतो. राज्याला निश्चित भूप्रदेश असणं आवश्यक आहे. ज्या भूप्रदेशावर राज्याला शासन करण्याचा अधिकार आहे त्याला त्याचा अधिकार क्षेत्र असं म्हणतात. बघा, अधिकार क्षेत्र. आणि राज्याला त्या ठिकाणी त्या अधिकार क्षेत्रामध्ये निर्णय घेण्याचे कायदेशीर अधिकार असतात. ओके, कायदा करता येतो त्यासाठी, कोणताही कायदा असेल तो, म्हणजे त्या ठिकाणी काही विकासात्मक कामासंदर्भातला कायदा असू शकतो, काही वेळेस काही प्रतिबंधात्मक कामा मुद्दे असू शकतात, काही गोष्टी करायच्या, काही करायच्या नाही, काहींना प्रोत्साहन द्यायचं, काहीवर रोख आणायचा, हे दोन्ही पद्धतीचे कायदे करता येऊ शकतात. आता भूप्रदेश म्हणजे काय हो, कशाला म्हणायचं भूप्रदेश? भूप्रदेशामध्ये एकतर प्रत्यक्ष भूमी असली पाहिजे, जमीन असली पाहिजे तुमच्याकडे. दुसरा, जी किनारपट्टी असेल, समजा सागरी प्रदेश असेल ना, तर किनारपट्टीपासून बारा नॉटिकल मैल म्हणजे जवळपास बारा बावीस किलोमीटर पर्यंत तुमचा भूप्रदेश आहे. मधलं नाही तुमचं, ते जगाचं आहे, ते तुमच्या देशाचं नाहीये. आता जो आमच्या भू आमच्याकडे जी जमीन आहे त्याच्या वरती जो आकाशाचा भाग आहे का तो आमचा आहे, तो त्याच्यावर तुमचा अधिकार आहे. आकाशात किती उंचीपर्यंत प्रदेश आहे याबद्दल अजून काही नियम झालेले नाहीत आणि ते करावे लागतील. कारण की बघा आता तुम्ही काय आपण बघतो भारत पाकिस्तान समजा युद्धाची परिस्थिती तयार झाली, पाकिस्तानच्या भूमीच्या वरून जाणारे आपले विमानं रोखले गेले किंवा मग आपल्या भूमीवरून जाणारे त्यांचे रोखले गेले, ते काहीतरी करावं लागेल की एवढ्या उंचीच्या वर हा कोणत्या देशाचा अधिकार नसणार, वरून जाऊ द्या विमानं, त्यांना तुम्ही काही नाही करू शकत. तर तसं करावं लागेल, होईल ते हळूहळू. लोकसंख्या, राज्याच्या अस्तित्वासाठी लोक आवश्यक. अरे लोकच नाहीये, फक्त ओसाड किंवा एकदम असं पीक पाण्यावाली जमीन कुठून येईल? लोकच नाही तर कुठून येणार? काय रोबोट करणार शेती? तुम्हाला आता ए आय आलंय, रोबोटच करतील, लोक रोबोटच खातील, नाही जमणार. लोक लागतील, त्यांच्यामध्ये विविधता असू शकते, भाषिक, धार्मिक, सांस्कृतिक, वांशिक, ती काही असू द्या. राष्ट्रांचा सम आणि एखाद्या राज्यामध्ये अनेक राष्ट्र असू शकतात, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. हे सम कन्सेप्च्युअल आहे. एक राज्य आहे ना, त्याच्यामध्ये अनेक राष्ट्र असू शकतात. म्हणजे सोव्हिएट रशिया हे राज्य आहे, मग याच्यामध्ये विविध राष्ट्र असू शकतात, म्हणजे Russian, Lithuanian, Latvian, Estonian, Ukrainian असे. आता युनायटेड किंगडम हे एक राज्य आहे, याच्यामध्ये इंग्लंड आहे, याच्यामध्ये स्कॉटलंड आहे, वेल्स आहे, याच्यामध्ये उत्तर आयर्लंड आहे. हे राष्ट्र आहे त्या राज्यामधले, लक्षात घ्या.
म्हणजे राज्याची संकल्पना ही राष्ट्रांपेक्षा व्यापक आहे. हा एक सोपा मुद्दा आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. राज्य ही व्यापक कन्सेप्ट आहे. आता राज्य आणि शासन संस्था तुम्हाला जेव्हा विचारले जातात तेव्हा काय, राज्य आणि सरकार असं आपण म्हणतो, दोन्ही वेगवेगळ्या संकल्पना आहे. सर्वसामान्य जनतेची गरजा भागवण्यासाठी आपण जी काही राजकीय संस्था आणलेली असते तिला आम्ही राज्य म्हणतोय. बघा, जनतेच्या गरजा भागवण्यासाठी, बरं हे जनतेच्या गरजा भागवण्यासाठी कोणी बाप नसतो इथे झालाय एखादा राजा आम्ही निवडून दिलाय, मुख्यमंत्री निवडून दिलाय, तो जनतेच्या गरजा भागवत असेल, जनतेकडे लक्ष देत असेल तर त्याला त्या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे, अन्यथा नाही. राज्याचा जो काही संकल्प आहे त्याला आकार देणं, तो व्यक्त करणं, तो प्रत्यक्षात आणणं, त्यासाठी जे काही प्रतिनिधी असतात, आपण म्हणतो जनतेने यांना प्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय. हो, आमदार, खासदार काय असेल, पंचायत समिती, ग्राम, सगळीकडचे ते लोकांच्या साठी निवडून दिलेले आहे. ओके, शासन संस्था राज्याचा मुख्य घटक आहे, त्याचे स्वरूप हे प्रशासकीय असते, प्रशासकीय स्वरूपाची शासन संस्था असते. आता राज्य आणि शासन संस्थेमधला फरक या ठिकाणी आपल्याला थोडक्यात दिसतोय. राज्य अमूर्त आहे, अमूर्त आहे, राज्य काही दिसत नाही कुठे तुम्हाला. भारत हे राज्य दिसतोय भारत, पण शासन दिसतंय, शासन मूर्त आहे. चला, हे पंतप्रधान आहे, हे मंत्रिमंडळ आहे, मूर्त स्वरूपाचं आहे शासन संस्था. शासन संस्थेपेक्षा राज्याचं स्वरूप व्यापक आहे, त्यामध्ये सार्वजनिक संस्था आहे, समाजातली सर्व नागरिक आहे, राज्यामध्ये सगळे नागरिक येतात. पण शासन संस्था ही निश्चित कालावधीसाठी पाच वर्षे वगैरे त्याच्यात बदल होऊ शकतो. पुढे राज्य हे कायमस्वरूपी, राज्य व्यक्तिनिरपेक्ष आहे, राजकीयदृष्ट्या तटस्थ आहे, ते सार्वभौम आहे. मात्र शासन संस्थेमध्ये एखादी विचार प्रणाली आहे, जसं जसं सध्याचं शासन आहे बीजेपीचं किंवा त्यांच्याशी संलग्न, त्यांची विचार प्रणाली थोडी वेगळी असू शकते. काँग्रेसशी निगडीत असेल तर ती विचार प्रणाली थोडी वेगळी असू शकते. ओके, शासनाला राज्याकडून अधिकार प्राप्त होतात, शासनाला राज्याकडून अधिकार प्राप्त होतात आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी शासन असतं, हे लक्षात घ्या. बघा, स्टेट बोर्डचं हे पुस्तक आहे बी पब्लिकेशनचं, यामध्ये इतिहास आहे, प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक, भूगोल आहे, जगाचा, भारताचा, महाराष्ट्राचा, राज्यशास्त्र, पंचायत राज, अर्थशास्त्र, विज्ञान, पर्यावरण, चालू घडामोडी सगळं आहे. तुम्हाला हे पुस्तक पाहिजे असेल घरपोच तर तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करूही शकतात आणि घरपोच बोलावू शकतात. स्टेट बोर्डचं पुस्तक आहे सगळ्या परीक्षांसाठी, ज्यांना जी के करायचंय ना त्यांच्यासाठी चांगलं पुस्तक आहे. एकच पुस्तक तुम्हाला परफेक्ट त्या ठिकाणी पुढे घेऊन जाईल. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.